नमस्कार. उद्या सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी मंगळ हा ग्रह कन्या राशीमध्ये प्रवेश करतोय. शनीचं सध्या मीन राशीमधूनच भ्रमण चालू आहे आणि तो सध्या वक्री भ्रमण करतोय हे आपल्याला ठाऊकच आहे. शनि मीन राशीमध्ये आणि उद्या मंगळ प्रवेश करणार आहे कन्या राशीमध्ये. हे दोन्ही हा जो काही ग्रहयोग तयार होणार आहे तो शनि मंगळ यांचा प्रतियोग तयार होणार आहे. म्हणजेच शनि आणि मंगळ यांचे दोन्ही ग्रह समोरासमोर येत आहेत, त्या दोघांची परस्परांवर दृष्टी येणार आहे. आता मुळातच शनि आणि मंगळ हे दोन्ही ग्रह परस्पर विरोधी असणारे ग्रह आहेत, म्हणजेच परस्परांना विरोध करणारे, एकमेकांपासून भिन्न असणारे हे दोन्ही ग्रह आहेत. मंगळ म्हणजे मुळातच ऊर्जेचा कारक ग्रह. मंगळ म्हणजे ऊर्जा, मंगळ म्हणजे ताकद, जिद्द, पराक्रम, तुमच्याकडे असणारी निर्णय क्षमता किंवा उतावीळपणा या सगळ्याचा कारक हा मंगळ. तर शनि म्हणजे संयम, शिस्त, सहनशीलता, कष्ट आणि परिश्रम यांचा हा कारक ग्रह. असे हे दोन्ही विरुद्ध स्वभावाने विरुद्ध असणारे ग्रह समोरासमोर येत आहेत. म्हणजेच उद्या दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी मंगळाने कन्या राशीत प्रवेश केल्यानंतर तो येत्या तेरा सप्टेंबरपर्यंत म्हणजेच दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मंगळ कन्या राशीमध्ये राहणार आहे. म्हणजे शनि मंगळ यांचा प्रतियोग हा दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. तर येणारा हा कालखंड जो आहे शनि मंगळ प्रतियोगाचा, हा थोडासा संघर्षमय असा कालखंड आहे. शनि मंगळ प्रतियोग हा नेहमीच तुमच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी अडचणी निर्माण करत असतो, अडथळे निर्माण करत असतो, संघर्ष निर्माण करत असतो. काही वेळेला हा योग हा अतिवृष्टी, महापूर किंवा भूकंप यासारख्या घटना देखील घडवून आणतो. त्यामुळे येणारा हा कालखंड दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा कालखंड शनि मंगळ प्रतियोगाचा आहे आणि हा कालखंड आपल्या सर्वांनाच काही ना काही बाबतीमध्ये संघर्षाचा असणार आहे. आता येणारा हा कालखंड आपल्या सर्वांनाच त्रासदायक आहे असं आपल्याला सांगून आपल्या मनामध्ये भीती निर्माण करण्याचा अजिबात उद्देश नाहीये. तर त्याचा मूळ हेतू असा आहे की येणारा कालखंड हा जर प्रतिकूल आहे तर आपण सर्वांनी काही निर्णय सावधानतेने घेतले पाहिजेत. आपली वाटचाल जी आहे ती अनुकूलपणे मार्गस्थ करता यावी यासाठी ही आपल्याला देण्यात येणारी एक आगाऊ सूचना, precaution is better than cure असं नेहमीच म्हटलं जातं. त्याप्रमाणे पुढे जाऊन एखादा त्रास होण्यापेक्षा या कालावधीमध्ये, म्हणजे मी जो कालावधी सांगितला दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा जो काही पिरियड आहे किंवा हा जो काही कालखंड आहे यामध्ये आपण सर्वांनीच काळजी घेतलेली बरी.
तर पाहूयात मेष ते मीन या बारा राशींना या शनि मंगळ प्रतियोगाची काय काय फळं मिळणार. धन्यवाद.